नमस्कार, मी स्नेहल. आज आपण शेतावरच्या माळरानामध्ये जी टाकळ्याची भाजी उगवते ती तुम्हाला मी दाखवते आहे. ही आपली मेथीची भाजी ज्याप्रमाणे असते त्याचप्रमाणे ही भाजी सेम दिसते आणि निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, अगदी फुकट निसर्ग आपल्याला देत असतो. तर या पावसाळ्यामध्ये ही भाजी नक्की तुम्ही आणा. इथे आपण ही टाकळ्याची भाजी खुडून आणलेली आहे. ही आता स्वच्छ धुवून घेऊ आणि आपण मेथी ज्याप्रमाणे कापतो त्याप्रमाणे ही कापून घेऊ. आता या भाजीसाठी थोडा कांदा जास्त वापरायचा, लसूण जास्त वापरायचा. रानभाज्या जेव्हा आपण बनवतो तेव्हा लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, त्यामुळे त्या भाज्यांची चव आणखीन वाढते. आणि आता इथे आपण कढईमध्ये तेल टाकून लसूण हा मी बारीक चिरून घेतला आहे, कारण आपण जेव्हा लसूण चेचतो तेव्हा त्याचा रस निघून जातो, म्हणून मी लसूण नेहमी कापूनच घेत असते. मिरच्या टाकल्यात आपण आणि आपण इथे कांदा टाकून ते मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर पालेभाजी बनवताना लोखंडाची कढई नक्की वापरा. लोखंडाच्या कढईमध्ये बनवलेली भाजी खूप आणखीन पौष्टिक होते, कारण लोखंड त्यामध्ये म्हणजे आयर्न त्यामध्ये उतरतं आणि ती भाजी जशीच्या तशी हिरवी राहते, तिचा कलर अजिबात जात नाही. मस्त हिरवी भाजी आपली ग्रीन अशी भाजी दिसते. आता हे सगळं परतून घ्यायचं आणि आपण जी टाकळ्याची भाजी धुवून घेतले ती यामध्ये टाकायची. टाकळ्याच्या भाजीमध्ये खूप आयुर्वेदिक गुणधर्म असतात. त्वचा रोगासाठी ही भाजी आवर्जून खाल्ली जाते, थायरॉईडसाठी खाल्ली जाते आणि त्यामुळे ही भाजी या पावसाळ्यात तुम्ही नक्की आणा. आता ही भाजी आपण अगदी परतून घ्यायची आणि अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजते, कारण ही अगदी कवळी भाजी असते आणि याच्यावरती विदाऊट केमिकल, खतं हे काहीही नसतं, त्यामुळे ही आणखीनच पौष्टिक असते. आता हे मस्त असं परतून घ्यायची आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. एक 5 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनटामध्ये आपली ही भाजी तयार होते. या भाजीचे, टाकळ्याच्या भाजीचे मुटकेसुद्धा खूप छान लागतात. जर तुम्हाला ती रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी ती रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. आता ही आपली भाजी झालेली आहे, 5 मिनिटांमध्येच भाजी शिजलेली आहे, कारण खूपच कवळी भाजी आहे. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. टिफिनलासुद्धा ही भाजी तुम्ही बनवून देऊ शकता. अगदी मस्त स्वस्त अशी ही भाजी आहे, हेल्दी भाजी आहे. तर या पावसाळ्यामध्ये नक्की ही भाजी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.